कर्नाटक या दक्षिण भारतीय राज्यातून एक चकित करणारी घटना समोर आली आहे. एका महिलेनं आपल्या पती, मुलं, सासू आणि सासऱ्यांना मारण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी ती त्यांना हळूहळू विष देत होती, कारण हे सर्वजण तिच्या अवैध संबंधांच्या मार्गातील अडथळे ठरत होते. ही बाब उघडकीस आली तेव्हा पतीला तिच्या बागेत काही गोळ्या सापडल्या. पतीनं या गोळ्या डॉक्टरकडे नेल्या तेव्हा डॉक्टरनी सांगितलं की या गोळ्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. आता आरोपी महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. तिची ओळख चैत्रा, वयवर्ष 33 अशी आहे. ही संपूर्ण घटना कर्नाटकच्या हसन जिल्ह्यातील बेलुरू तालुक्यातील केरलूर या गावातील आहे. सांगितलं जातं की चैत्रा आणि गजेंद्र यांचा विवाह होऊन 10 वर्ष झाली. या दाम्पत्याला दोन गोड मुलं आहेत. गेल्या काही काळापासून चैत्रा फोनवर खूप जास्त बोलत होती. त्यामुळे पती गजेंद्रला संशय आला. त्यानं तपास केला तेव्हा त्याला कळलं की चैत्राचे एका मुलाशी प्रेमसंबंध आहेत. गजेंद्रनं तातडीनं चैत्राच्या घरच्यांना याबाबत सांगितलं आणि दोन्ही कुटुंबांनी एकत्र बसून चर्चा करून दोघांना समोरासमोर बसवून चैत्राने तिची चूक कबूल केल्यानं व पुन्हा असं करणार नाही म्हणल्यानं गजेंद्रनं पुन्हा चैत्रासोबत राहण्यास सहमती दर्शवली. पण काही महिन्यानंतर चित्राचा शेजारी असलेल्या शिव नावाच्या व्यक्तीशी मैत्री झाली व प्रेमसंबंध सुरू झाले. गजेंद्रला याबाबत कळताच चैत्राला विचारणा केली तेव्हा तिनं गोंधळ घातला व गजेंद्र विरुद्ध तक्रार करून त्याला तुरुंगात पाठवलं. अचानक गजेंद्रला आरोग्याच्या तक्रारी सुरू झाल्या. थकवा, सुस्ती, निद्रानाश, जास्त झोप येणं यासारख्या समस्या जाणवू लागल्या व इतर त्रास होऊ लागले. या दरम्यान त्यानं चैत्राच्या बॅगेची तपासणी केली तेव्हा तिच्या बॅगेत मोबाईल फोन आणि काही गोळ्या सापडल्या. या गोळ्या घेऊन डॉक्टरकडे तो गेला असता या गोळ्या आरोग्यासाठी योग्य नाहीत, विषारी गोळ्या आहेत हे डॉक्टरांनी सांगितलं. खरं तर चैत्रा गेल्या काही महिन्यापासून गजेंद्र त्याच्या मुलांना, सासू आणि सासऱ्यांना हळूहळू या गोळ्या देत होती. तिने या 5 जणांच्या हत्येचा कट रचला होता. त्यानंतर तातडीने सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बेलूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून चैत्राला हत्येच्या प्रयत्नाच्या आरोपाखाली तुरुंगात पाठवण्यात आलंय व तिच्या प्रियकराविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा अधिक तपास घेत आहेत.